नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सिंधुदुर्गातील कणकवलीमध्ये आहोत. कणकवली शहर आणि बाजारपेठेपासून अगदी 1.5 किलोमीटरवर आणि मुंबई गोवा हायवेपासून फक्त 600 मीटरवर आपण एक नवीन बंगलो प्रोजेक्टमध्ये एक 2 BHK row bungalow घेऊन आलोय. आपण बाहेरून पूर्ण बघतोय आसपासचा परिसर. पूर्णपणे गेटेड कम्युनिटी असलेला आपला एरिया आहे. पार्किंगसाठी एक चांगली स्पेस आपल्याला, पूर्ण पेवर ब्लॉक्स आपल्याला दिसत आहेत आणि प्रत्येक बंगल्याच्या आसपास आपल्याला दिसत आहेत झाडं आहेत सुशोभीकरणासाठी लावलेली. आपण बघतोय चांगली स्पेशियस आपल्याला दिसतोय परिसर. बाहेर बघतोय आपण पार्किंगसाठी एक चांगली स्पेस आहे, शिवाय एक छोटं गार्डन पण आहे, सिटिंग अरेंजमेंट आहे तिथे पूर्ण आपल्याला दिसेल. एक चांगली कम्युनिटी आपल्याला ह्या बंगल्यांची मिळून जाते. तर ह्या प्रोजेक्ट्समध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ॲम्युनिटीज आहेत. समोर आपण बघितलं तर आपल्याला स्विमिंग पूल पण दिसतोय, त्याला लागूनच आपलं क्लब हाऊस पण आहे, तसंच गार्डन पण आपण बघितलंय. पाण्याच्या सोयीसाठी इथे आपल्याला 2 विहिरी आहेत, बोरवेल पण आहेत. तर आता आपलं हे रो हाऊस बघूया. फर्स्ट फ्लोअर पासून आपलं हे सुरू होतं row house. 2 BHK row house आहे. 1088 स्क्वेअर फूट बिल्टअप एरिया असलेला आपलं हे रो हाऊस आहे. 832 स्क्वेअर फूटचा कार्पेट एरिया आपल्याला ह्याचा मिळून जातो. आपण बघतोय हॉलला 2 बाल्कन्या आहेत, चांगली स्पेस हॉलमध्ये आहे. आपल्याला दिसतायत बाल्कनीतून आपल्याला पूर्ण आपल्या समोरचा व्ह्यू दिसतो, पूर्ण आपल्याला बंगलो कम्युनिटी दिसतीये. चांगलं असं मेंटेन रो हाऊस आपल्याला हे बघायला मिळतं. ग्राउंड फ्लोअरला आपला हॉल, किचन आणि कॉमन टॉयलेट बाथरूम अशी रचना आहे. तर आपण बघितलंय पूर्ण हॉल. हॉलला आपल्याला दिसतोय समोरच्या बाजूला एक आपला सेकंड फ्लोअरवर जाणारा जिना आहे, तिथे खाली वॉशिंग मशीन वगैरे आपण सामान ठेवू शकतो. बाजूला बघितलं तर आपलं किचन आहे, इथे पण चांगली स्पेस आहे. आपण बघतोय डोअर पण केलेले आहेत ओट्याला आणि व्हेंटिलेशनसाठी प्रॉपर चांगल्या व्यवस्थित खिडक्या आपल्याला पूर्ण ह्या बंगलोमध्ये आहेत.
जिन्याच्या बाजूला आपण बघितली वॉश बेसिंग आहे. इन्व्हर्टर पॉईंट पण आपला तिथेच आहे. बघतोय आपल्याला वेस्टर्न टॉयलेट बाथरूम दिलेला आहे. तर आता आपण सेकंड फ्लोअरवर जाऊया. आपल्या तिथे दोन्ही मास्टर बेडरूम्स आपल्याला अवेलेबल आहेत. तर आपण सेकंड फ्लोअरवर आलोय. आपल्याला दिसतायत आपली एक चांगली आणि मेंटेन अशी बेडरूम आहे. अटॅच टॉयलेट बाथरूम आपल्याला इथे उपलब्ध आहे. आणि आपल्याला बघितलं तर पूर्ण रो हाऊस आहे आपलं मेंटेन आणि आपल्याला दिसेल की सेमी फर्निश स्वरूपाचा एक कबर्ड वगैरे केलेली आहे ओनरनी. इथनं जर जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर आपलं कणकवलीचं रेल्वे स्टेशन अगदी आपल्याला 2 ते 2.25 किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. तसंच कणकवलीची जी बाजारपेठ आहे ती आपल्याला इथून अगदी 1.5 ते 1.75 किलोमीटरच्या डिस्टन्सवर आहे. तसंच मुंबई गोवा हायवे जो आहे तो अगदी 600 मीटरवर इथून उपलब्ध आहे. आणि ह्या प्रॉपर्टीचं जे व्हॅल्युएशन प्रॉपर्टीच्या ओनरनी केलं आहे ते 39 लाख आहे. थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. आपण बघतोय पूर्णपणे मेंटेन अशी प्रॉपर्टी आहे आणि Clear Title Property आहे. वरती पण आपण बघितलं तर छोटं गार्डन करण्यासाठी पण एक चांगली स्पेस आहे. शिवाय थर्ड फ्लोअरला आपली टेरेस आहे, तिथे आपली पाण्याची टँक पण आपण ठेवलेली आहे आणि 24 तास पाण्याची आपली सोय आहे इथे. आपण बघतोय बेडरूमला पण चांगल्या बाल्कनी आहेत. तर अशा प्रकारच्या आपल्याला विविध प्रॉपर्टीची जर माहिती हवी असेल, ज्याच्यात NA plot असतील, नवीन रिसेल असे विविध प्रकारचे बंगलो असतील किंवा जागांच्या संदर्भात आपल्याला माहिती हवी असेल तर आराधना प्रॉपर्टी आपलं यूट्यूब चॅनेल आहे. त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. धन्यवाद.